बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
डी वाय पाटील पॉलिटेक्निक प्रवेश घेतलेले विद्यार्थी भविष्यात यशाची नवी क्षितिज गाठतील असा विश्वास डी वाय पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांनी व्यक्त केला. ते डी वाय पाटील पॉलिटेक्निकमध्ये प्रथम वर्ष प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी पालक यांच्या ओरिएंटेशन कार्यक्रमात बोलत होते. डी वाय पाटील पॉलिटेक्निकमध्ये प्रथम वर्षास प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी आणि पालकांचा ओरिएंटेशन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास डी वाय पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता तसेच C H R O Shrilekha Satam यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर प्रथम वर्षास हायेस्ट मेरिट असणाऱ्या सहा विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये ज्ञानेश्वरी सुतार, रिया सरनोबत, मृदुला चंदनकर, निशांत गुरव, संस्कृती पाटील, गौरी माने आदींचा समावेश होता. यावेळी बोलताना डॉक्टर ए के गुप्ता यांनी डी वाय पाटील शिक्षण संस्थेच्या जडणघडणीला उजाळा दिला. आतापर्यंत साडेचार लाख विद्यार्थी शिक्षण संस्थेतून पासआउट झाले आहेत. डिप्लोमा किंवा डिग्री म्हणजे शेवट नसून तिथून नवनवीन गोष्टींची सुरुवात होते. त्यांच्या पंखांना बळ देण्याचे काम या संस्थेत होते. यावर्षी डी वाय पाटील पॉलिटेक्निक प्रवेश घेतलेले विद्यार्थी भविष्यात यशाची नवी क्षितिज गाठतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. C H R O Shrilekha Satam यांनी सांगितले की पालकांनी आपल्या पाल्यासाठी या पॉलिटेक्निकची निवड करून अत्यंत योग्य निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांनी पॉलिटेक्निकमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करावा असे आवाहनही त्यांनी केले. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण योग्य ठिकाणी प्रवेश घेतला असल्याचे, त्यांच्या भविष्याची काळजी आम्ही घेऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. डी वाय पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, उपाध्यक्ष satejpatil, विश्वस्त aamdar ऋतुराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था यशाची शिखर वाटत असल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर त्यांनी पी पी टी प्रेझेंटेशनद्वारे पॉलिटेक्निकमध्ये राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक, सामाजिक उपक्रम यांविषयी सविस्तर माहिती दिली. यामध्ये विदेशी शिष्यवृत्ती मिळवणारे विद्यार्थी, सौ शांतादेवी डी पाटील मेरिट स्कॉलरशिप, गरजू विद्यार्थ्यांना फी सवलत, अनाथ मुलांचे पूर्ण शिक्षण मोफत, इंडस्ट्रीयल व्हिजिट्स, वेगवेगळे ॲक्टिव्हिटीमध्ये मिळवलेली बक्षिसे, ट्रेनिंग, प्लेसमेंट, उद्योजक निर्माण करण्यावर भर, हिरकणी मंच, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रम आदींची माहिती दिली. यावेळी उपप्राचार्य नितीन माळी, रजिस्ट्रार महेश रेनके, प्रथम वर्ष समन्वयक S B Shinde, doctor P K Shinde, प्राध्यापक अक्षय करपे, प्राध्यापक शीतल साळुके, प्राध्यापक अजय बंगडे, प्राध्यापक राज अलास्कर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RKNEWS प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.